नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे भाव हे मंदावलेले आहेत आणि सोयाबीनचा हे हंगामी हमीभाव हा पाच हजार असून मात्र सरकार तेवढं जास्त माल घेत नाही आणि प्रायव्हेट हे चार हजार ते साडेतीन हजार किंवा चार हजार दोनशे अशा प्रकारचे माल घेतात. मात्र काही बाजार समिती आहेत ते या माल घेतात आणि आपण या आपण यासाठी आपण बुकिंगही करून करू शकतो. तर आपण आज नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी जे बाजार समिती आहे ते त्यांचे बाजारभाव काय आहेत ते पाहणार आहोत. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे बाजार समिती माजलगाव. जात आहे लोकल. आवक आहे दोन हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. दुस दुसरी बाजार समिती आहे राहुरी आंबोरी. जात आहे लोकल. सोयाबीनची आवक आहे पंचवीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ कारंजा. जात आहे लोकल. सोयाबीनची आवक आहे दहा हजार पाचशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे दहा रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ अमरावती. जात आहे लोकल. आवक आहे चौदा हजार एक्क्याण्णव क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे बासष्ट रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ मेहकर. जात आहे लोकल. आवक आहे दोन हजार एकशे चाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पंधरा रुपये व सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ अकोला. जात आहे पिवळा. आवक आहे चार हजार नऊशे शहाण्णव रुपये. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ वाशिम. जात आहे पिवळा. आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे सत्तर रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ मूर्तिजापूर. जात आहे पिवळा. आवक आहे तीन हजार आठशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे पंचावन्न रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ सेलू.
जात आहे पिवळा. आवक आलेली आहे दोन हजार एकशे साठ रुपये साठ क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे तीस रुपये. सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ काट काटेल. माल आहे पिवळा. आवक आलेली आहे आठ आठशे अडतीस क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चार हजार पाच पन्नास व जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे साठ रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ बुलढाणा. माल आहे पिवळा. आवक आलेली आहे सहाशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे पंचवीस रुपये. पुढची बाजारपेठ आली आहे बाजारपेठ जामखेड. माल आहे पिवळा. आवक आलेली आहे एक हजार एकसष्ट क्विंटल. जास्तीत जास्त भाव आहे चार हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण भाव आहे चार हजार शंभर रुपये. पुढची बाजारपेठ आहे बाजारपेठ जळगाव. जात आहे लोकल. आवक आलेली आहे पाचशे दहा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चारशे चार हजार तीनशे रुपये व सा सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस रुपये.
मी शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे भाव हे आता दबावत आहे, मात्र काही काळानंतर वाढण्याची शक्यता आहे, कारण की सोयाबीनचे यावर्षी पिकाची नासाडी झाली, त्यामुळे काहीसे आणि रोग पण पिवळा असा रोग आला होता, त्यामुळे सोयाबीन जास्त वाढण्याची शक्यता आहे. आणि सोयाबीनचे हमीभाव हे चार हजार नऊशे आहेत, त्यामुळे आपण अशी शक्यता वर्तवता किंवा आपण साठा करून ठेवू शकता जर आपली योग्य ते सोय वगैरे असेल तर, आणि थोडे एक दीड महिन्यानं आपण हे विकू शकता, कारण की त्यानंतर आपल्या मालाला चांगल्या प्रकारे भाव भेटेल आणि आपल्याला चांगले ते मुबलक अशा प्रमाणात नफा मिळू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे सोयाबीनचे डेली जे बाजार समितीतील जे हमीभाव आहेत ते आपण तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. त्याबद्दल या व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, धन्यवाद.